आजची कथा आहे जुनी केबिन horror Story. रात्र डार्क आणि वादळी होती. मी माझ्या आजी आजोबांच्या जुन्या केबिनमध्ये जंगलात विकेंड घालवण्याचा निर्णय घेतला होता. निसर्गाशी पुन्हा संपर्क साधण्याचा आणि शहराच्या तणावातून बाहेर पडण्याच्या आशेने. मला लहानपणी केबिनची आवड खूप होती, पण मी अनेक वर्षात तिथे गेलोच नव्हतो. माझ्या आजी आजोबांचे खूप वर्षापूर्वी निधन झाले होते आणि केबिन सोडलेली आणि दुर्लक्षित राहिली होती, कारण तिच्याकडे कोणी लक्ष दिले नव्हते. मी एक लांब ड्राईव्ह आणि लहान फेरीनंतर दुपारी केबिनमध्ये पोहोचलो. केबिन जुनी आणि जीर्ण दिसली, पण तरीही आरामदायक आणि आमंत्रण देणारी. मी दार उघडले आणि आत शिरलो. माझ्यावर एक हळूच विचित्र लाट आली. मी केबिनचा शोध घेतला, परिचित वस्तू आणि आठवणी शोधल्या. तिथे फायरप्लेस होतं, जिथे माझे आजोबा नेहमी मार्शमॅलो भाजायचे. त्यांच्यासोबत मीही असायचो. तिथे एक रॉकिंग चेअर होती. तिथे माझी आजी बसून असायची आणि मला छान छान कथा वाचून दाखवायची. स्वयंपाकघर, जिथे माझे आजोबा त्यांचे प्रसिद्ध पॅनकेक शिजवायचे. मला माझ्या छातीत एक उबदार आणि अस्पष्ट भावना जाणवली, जणू माझे आजी आजोबा माझ्याबरोबरच आहेत. मला स्वतःला आरामदायी बनवून केबिनमध्ये रात्र घालवण्याचा निर्णय घेतला. म्हणून मी फायरप्लेसमध्ये आग लावली. मी किचनमध्ये रात्रीचे जेवण शिजवले आणि एक पुस्तक वाचत बसलो. शांतता आणि एकटेपणाचा आनंद घेत मला आरामशीर आणि शांत वाटले. मी खूप थकलो असल्याने मी लवकर झोपायचे ठरवले. मी माझ्या आजी आजोबांसाठी वापरलेली बेडरूम निवडली. त्यांच्या गोपनीयतेवर आक्रमण केल्याबद्दल थोडे दोषी वाटले, पण ते कसे दिसते हे पाहण्यासाठी उत्सुकही होते. मी दार उघडले आणि मला एक साधी पण आरामशीर खोली दिसली. त्यात एक मोठा बेड, एक ड्रेसर, एक कपाट आणि एक खिडकी होती. मला नाईट स्टँडवर एक फ्रेम केलेला दिसला. मी जवळ जाऊन तो फोटो हातात घेतला.
ज्यामध्ये माझे आजी आजोबा हसताना आणि हात धरलेले आहेत. ते खूप आनंदी आणि प्रेमात दिसत होते. ते अजूनही जिवंत असल्याची इच्छा बाळगून मला दुःखाची वेदना जाणवली. मी फोटो परत ठेवला आणि माझ्यावर कव्हर ओढत अंथरुणावर पडलो. मी माझे डोळे बंद केले आणि झोपी जाण्याचा प्रयत्न केला, पण मी झोपू शकलो नाही. मला अस्वस्थ वाटत होते, जणू काही चुकीचे आहे. मी टॉस केला आणि वळलो, आरामदायक स्थिती शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला ते शक्य झाले नाही. मला खोलीत एक विचित्रच उपस्थिती जाणवली, जणू कोणीतरी मला पाहत आहे. मी माझे डोळे उघडले आणि आजूबाजूला पाहिले, पण मला काहीच दिसले नाही. मला वाटले की माझ्यावर युक्त्या खेळणे ही केवळ माझी कल्पना आहे. पण नंतर माझ्या कानात माझे नाव कुजबुजले गेले. मी थोडा घाबरलो. कुजबूज आणखी जोरात वाढली, अधिक आग्रही झाली. तो स्त्रीचा आवाज वाटत होता, पण माझ्या आजीचा नाही. तो माझा तिरस्कार करत असल्यासारखा रागावलेला आणि घातक वाटत होता. तू कोण आहेस? मी कुजबुजलो. धाडसी आवाज करण्याचा प्रयत्न केला, पण अपयशस्वी. तू इथला नाहीस, या आवाजाने खळखळाट केला. ही माझी केबिन आहे, माझे पती, माझे जीवन. तू माझ्याकडून सर्व काही चोरले आहेस. तू सर्व काही उद्ध्वस्त केलेस. तुला पैसे द्यावे लागतील. त्यावेळी मला माझ्या पाठीच्या कण्यावरून थंडी वाजल्यासारखे वाटले, कारण तो आवाज कोणाचा आहे हे मला जाणवले. ती माझ्या आजोबांची पहिली पत्नी होती, जी माझ्या आजीला भेटण्यापूर्वी कार अपघातात मरण पावली होती. त्यांना केबिनजवळच जंगलात पुरले होते. मी फक्त तिच्याबद्दल कथा ऐकल्या होत्या, पण मला जवळजवळ खात्री होती की ती तीच आहे. मला भीतीची लाट जाणवली, कारण मला धोका आहे याची जाणीव झाली. मी अंथरुणातून उठण्याचा प्रयत्न केला, पण मला जमले नाही. अचानक खोली थंड झाली आणि मला माझ्या छातीवर जड भार जाणवला. मला श्वास घेता येत नव्हता. मी ओरडण्याचा प्रयत्न केला, पण माझा आवाज माझ्या घशात अडकला होता. मला माझ्या गळ्यात एक थंड हाडांचे हात गुंडाळलेले वाटले आणि ते जोरात पिळताना जाणवले. मला वाटले की आता माझा जीव निघून जाणार. तेव्हाच मी द्वेषपूर्ण चमकणारे डोळे माझ्याकडे पाहत आहे असे वाटले. तसेच अचानक सर्व काही थांबले. उपस्थिती नाहीशी झाली आणि मी पुन्हा श्वास घेऊ लाग शकलो. मला हवा, खोकला आणि गुदमरल्यासारखे वाटले. मला एका म्हाताऱ्या माणसाचा धीरगंभीर आवाज ऐकू आला.
जे मला तातडीने सांगत होते की इथून पळ. हे ऐकल्यावर मी बेडरूमला असलेल्या खिडकीतून बाहेर उडी मारली आणि खोलीतून बाहेर पडलो. मी माझ्या चाव्या आणि फोन घेतला आणि तसाच बाहेर सुटलो. मी दाराला कुलूप लावण्याची किंवा माझ्या वस्तू बांधण्याची तसदी घेतली नाही. मला शक्य तितक्या लवकर त्या ठिकाणाहून दूर जायचे होते. मी धावत माझ्या कारकडे गेलो, जी केबिनपासून काही मीटर अंतरावर उभी होती. मी गाडीत शिरलो आणि इंजिन सुरू केले, ते काम करेल या आशेने. तसे झाले आणि मी मागे वळून न पाहता तिथून निघून गेलो. मी जवळच्या गावात पोचेपर्यंत गाडी चालवत राहिलो आणि पुढे एका हॉटेलमध्ये प्रवेश केला. मी माझ्या पालकांना फोन केला आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि त्यांना माझ्यावर विश्वास ठेवण्याचीही विनंती केली. हा सर्व प्रकार ऐकून माझ्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला शांत राहण्यास सांगितले आणि त्यांनी सांगितले, आम्ही सकाळीच त्या हॉटेलवर येतो, तू शांत हो. त्याच वेळेस मी रात्र हॉटेलमध्ये घालवली. थोडा हादरलो होतो, आघात झाला होता, त्यामुळे मी झोपू शकलो नाही. पण क्षणाक्षणाला हा विचार मनात येत होता की तो म्हातारा माणूस कोण होता ज्यांनी मला वाचवलं. कदाचित ते माझे आजोबा तर नसतील? ते अजूनही तिथेच आहेत? अशा अनेक प्रकारचे प्रश्न मला तिथे पडले. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर thank you.